नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे, ती पण खूप लवकर झाली होती. चारला जाग आली आणि बाहेर बघते तर मस्त चंद्र होता. मग थोडा वेळ झोपले आणि नंतर उठले तर बाहेर मस्त छान सूर्योदय झाला होता. बाहेरच्या झाडांना मस्त अशी फुले आली होती. मग चहा घेतला मी आणि माझ्या भावाने. पप्पांचा चहा लवकरच होतो, त्यांना दिंडीला जायचं असतं म्हणून. तर वर आलो आणि आंघोळीला मस्त पाणी ठेवलं चुलीवर. आज लाईट डीम होती, हीटर काही चालू होत नव्हतं म्हणून आईने ऑलरेडी सोय केली होती सरपणाची. जे लाकडं काड्या असतात त्याला आमच्या इकडे सरपण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मस्त पाणी ठेवलं होतं आणि बाहेरचा नजारा बघा किती फ्रेश आहे. खूपच छान वातावरण झालं होतं. पाणी तपवून घेतलं आणि मग चूल कशाला पेटत ठेवायची म्हणून त्या लाकडावर मी पाणी ओतलं होतं. जेवढे काही काड्या होत्या त्याच्यावर पाणी टाकलं आणि ते विझून घेतलं. आंघोळ करून घेतली आणि धनत्रयोदशी असल्यामुळे सकाळी लांबट्याचा भात बनवतात, पण लांबटे नव्हते. कोणी कोणी बोटोळे देखील म्हणतं, शेवया म्हणतं. तर लांबटे नव्हते म्हणून ना आईनी छान अशी खिचडी बनवली होती. एवढी टेस्टी झाली होती खिचडी, एकदम अशी सुटसुटीत त्याचा भात झाला होता आणि मसाला टाकल्यामुळे त्याची टेस्ट अजूनच वाढली होती. तर मस्त खिचडी भजे बनवले होते नाश्त्याला आणि बाळासाठी उपमा बनवला होता. उपमा मीच बनवला होता, खिचडी आईने बनवली होती. तर आमचा नाश्ता झाला, बाळाचा पण नाश्ता झाला होता. आंघोळ करून घेतली आणि देवपूजा करायची होती. देवपूजा झाली आणि छोटीशी रांगोळी काढली. मला काय जास्त रांगोळी काढायला येत नाही, तेच मोबाईलवर बघून मी काढते. तर छोटी अशी बॉर्डर रांगोळी बघितली होती, तर तीच काढण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता आणि कशी आली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. देवपूजा झाली, लायटिंग वगैरे सगळं आता दिवाळीनिमित्त सगळं लखलखाट असतो सगळीकडे. तर रांगोळ रांगोळ काढून झाल्यावर दिवा लावला आणि मस्त दिवसाची सुरुवात छान झाली. आणि देवपूजा झाल्यावर खूप प्रसन्न वाटतं. घरामध्ये सगळीकडे सुगंध दरवळत असतो धूप दीपाचा, अगरबत्तीचा. तर आता फराळाचं बनवायचं, त्यासाठी शेंगा फोडायच्या होत्या. ह्या शेंगा माझ्या आईनेच केल्यात, म्हणजे दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन तिथे तोडायच्या आणि त्याच्या वाटण्या करून एक हिस्सा किंवा अर्धा, म्हणजे त्या मालकाच्या मनावर असतं ते किती द्यायचा. तर तशाच त्या शेंगा तिने केल्या होत्या घरीच आणि घरच्या शेंगा होत्या, विकतचे शेंगदाणे वगैरे काही नाही आहे. गावाकडे खूप सुविधा असतात अवेलेबल, कशाची कमीच नसते. केस विंचरून घेतले, आईने भांडे घासले होते आणि माझ्या बाळाचं खेळणं चालू होतं बाहेर मांजरासोबत. त्याला मांजरं एवढी आवडतात खूपच. त्या मांजराला एका झाकणमध्ये दूध दिलं होतं, तर माझा बाळ त्याला म्हणत होते की नको दूध नको पिऊ, त्याचं भलतंच चालू होतं.
दुपारच्यासाठी आईने गोबीची भाजी बनवली होती आणि वातावरण तर अगदी छान होतं बाहेरचं, खिडकीतून एवढा छान नजारा होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.